निवडणूक आयोगाचा निकाल आला आणि त्यानंतर आज मेळावा.
हा, मी पहिला तो पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे, ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वाघे यांच्यावर हल्ला करण्यात आला, हा सगळा प्रकार बघतोय आपण. गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने घडतायत. काय मागणी कराल, कसं पाहता साहेब, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय राज्यामध्ये?
साधी गोष्ट आहे की काल जो पुण्यामध्ये एका जाणकार व्यक्तीवर हल्ला केला गेला, त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला, गाडीच्या काचा फोडल्या गेल्या, याचा अर्थ स्पष्ट आहे की आजचे राज्यकर्ते झुंडशाहीच्या मार्गाने जाऊ इच्छितात. ही झुंडशाही ही लोकांना पटणारी नाही. आत्ता जरी सत्ता हातात आहे आणि पोलीस दल हातात आहे, त्याचा गैरउपयोग, गैरफायदा हा घेण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. माझी खात्री आहे की पुण्यातला समंजस शहाणा हा नागरिक आणि पुण्याचाच नव्हे तर महाराष्ट्राचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या सरकारने हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक गंभीर दखल घ्यायची आवश्यकता होती, पण ती घेतली नाही. ही दुर्दैवी बाब आहे.
पण सर, या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय, तुम्हीही याचं समर्थन करताय का?
नाही, पॉईंट असा की अपोजिशननी मागणी करणं हे अपोजिशनचं कर्तव्य आहे. मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, पण या गोष्टी घडत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही.
दुसरीकडे राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतायत, राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात, तशी परिस्थिती आज आहे का राज्यात?
सर सर पक्ष
असं की मागणी केलेली आहे, मी काय त्याच्या खोलात गेलेलो नाही.
सर, पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय येण्याची तुम्हाला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी फळी तयार असणार आहे?
असं आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन बैलजोडे लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही चरख्यावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही हातावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग मी त्याच्यानंतर घड्याळावर लढलो. त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम, विचार हा महत्त्वाचा असतो. चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं, पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांचं चिन्ह काढून घेतलं नव्हे तर आमचा पक्ष दुसऱ्याला दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली, त्यांच्या हातात तो पक्ष काढून घेऊन दुसऱ्याला पक्ष देणं हे असं कधी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं, पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं. माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे.